हाँ हाँ.
या आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं, त्याच्यात आपले माजी नगरसेवक वहीदभाई, आमचे पाशाभाई, आबेदभाई, सर्व मित्रांनी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी हा इफ्तारचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ते सर्व जात पात, धर्म, पंथ, पक्ष, संघटना याच्यामध्ये असणाऱ्या लोकांना या ठिकाणी बोलवतात आणि एक पवित्र महिन्यातला हा उपवास सोडताना त्याच्यात आम्हाला सर्वांना सहभागी करून घेतात. त्याप्रमाणे आम्ही सर्वजण सहभागी झालो. त्याचा एक आनंद असा अवर्णनीय असतो आणि तो आज आम्हाला मिळालेला आहे. एकोणतीसाव्या किंवा तिसाव्या दिवशी उपवास सुरू झाल्यापासून ईद चा सण जो आपल्या देशामध्ये अतिशय उत्साहानं मोठ्या प्रमाणात साजरा होतो. सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन सगळेजण त्याच्यात सहभागी होतात आणि आपल्या मित्राच्या घरी तो गोड कार्यक्रम साजरा करण्यासाठी जात असतात. आणि त्या ईदच्या सुद्धा मी आधीच सर्व बार्शी तालुक्यातील बंधू भगिनींना शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच अकरा तारखेला गुढीपाडवा, नऊ तारखेला नऊ तारखेला गुढीपाडवा आहे, त्याच्याही शुभेच्छा सर्व बंधू भगिनींना देतो.